माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोडतात की अजित पवार पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय. शेवटी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही वीस टक्के सोडतो, दुसऱ्या तिमाहीत चाळीस टक्के सोडतो, तिसऱ्या तिमाहीत साठ टक्के सोडतो, नंतर ऐंशी टक्के आणि शेवट महिन्यात शंभर टक्के, अशा पद्धतीचं ते नियोजन असतं.
फायनान्स डिपार्टमेंटने साठ टक्क्याचा जी आर काढलेला आहे, परंतु आणखीन ते निधी आणखीन आलेला नाही. त्याच्यामुळं सर्वच मंत्र्याची अशी अपेक्षा होती की अर्थमंत्री साहेबांशी बसावं, चर्चा करावी आणि एक सिस्टीम ज्याला म्हणतो आपण ते सिस्टीम लावण्याचा प्रयत्न करावा.
आपण काल अजित पवारांनी काल त्यांनी तुमची तुम्ही
नाही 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 अजित दादा ते बोलले असेल, मिश्किलपणे बोलले असेल, परंतु आमची त्यांची वन टू वन चर्चा झालेली आहे.
पालिकेचे वॉर्ड आहे ते जैसे तेच असणार आहे.
आता सगळे वाद निवळले का? मग अर्थ खात्याशी संबंधित सगळे वाद निवळले?
आता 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 सध्याला आमचे कोणतेही वाद नाहीत आणि जेव्हा एकमेकांशी संवाद होतो त्यावेळेला ह्या वादाला अर्थ राहत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.